वळूया आता पुढील बातमीकडे. वर्धा येथून कापसाचे गठ्ठे घेऊन कोल्हापूरकडे निघालेला एम एच एकोणतीस बी ई साठ साठ या क्रमांकाचा चौदा चाकी ट्रक मिरज पंढरपूर रोडवरील अनिल राज ढाब्यासमोर पलटी झाला. ड्रायव्हर इम्रान मोहम्मद आणि मुशरीफ अली हे दोघे ट्रकमध्ये होते. सुदैवाने चालक आणि क्लीनर यांना किरकोळ दुखापत झाली आहे. चौदा चाकी ट्रक वर्धाहून कापसाचे गठ्ठे घेऊन कोल्हापूरला निघाला होता. मिरज पंढरपूर रोडवरून जात असताना तानंग फाट्यापासूनच ट्रक चालकाचे नियंत्रण सुटले होते. तसाच ट्रक पुढे निघाला होता. मिरज पंढरपूर रोडवर ट्रक अनिलराज ढाब्याच्या समोर आला आणि ढाब्यासमोर असलेल्या लाईटच्या खांबावर जाऊन ट्रक पलटी झाला. खांबावर विजेचा प्रवाह सुरूच होता. विजेच्या तारेचा स्पर्श होऊन ठिणग्या कापसाच्या गठ्ठ्यावर पडला आणि कापसाने पेट घेतला. तेवढ्यात ट्रकच्या वरच्या बाजूला असलेला पेट घेतलेला कापसाचा गठ्ठा हा ट्रकमधून खाली लांबवर पडला. त्यामुळे बाकीच्या कापसाला आग लागली नाही. ट्रक पलटी झाल्यानंतर ट्रकमध्ये अडकलेले ड्रायव्हर इम्रान मोहम्मद आणि क्लीनर मुशरीफ अली यांनी ट्रकच्या पुढील बाजूस असलेल्या कॅबिनेटची काच फोडून ते बाहेर पडले. दोघांनाही किरकोळ दुखापत झाली. ट्रकमधील पेटलेला कापसाचा गठ्ठा दूरवर पडला. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अन्यथा ट्रकमधील सर्व कापसाला आग लागून संपूर्ण ट्रक जळाला असता. दैव बलवत्तर म्हणून वीज कुठलेही वित्तहानी अथवा जीवितहानी झाली नाही. मोठा अनर्थ टळला. ट्रकमधील पुढील भाग खराब झाला आहे. ट्रक मालकाला याची माहिती दिली असून ट्रे क्रेनच्या साहाय्याने ट्रक उचलला जाणार आहे. ट्रकमधील कापसाचे गठ्ठे दुसऱ्या ट्रकमधून कोल्हापूरमध्ये पोहोच करण्याचे नियोजन केले. हा ट्रक पलटी होत असलेला व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला.